मऊ खुसखुशीत तिळगुळाच्या वड्या. अहो दात नसणारे सुद्धा खाऊ शकतील एवढ्या मऊ आणि खुसखुशीत वड्या होतात. पाकामध्ये केल्यात तरीसुद्धा पाक तयार होण्याचं टेन्शन नाही, चेक करायचं टेन्शन नाही, त्यामुळं पाक चुकायचं टेन्शन नाही. हळदी कुंकवाची तयारी करायची आहे, वेळ कमी आहे, तर अगदी पटकन अर्ध्या तासात तयार होतात आणि दोन ते तीन महिने आरामात टिकतात. कडक होत नाहीत, अजिबात चिवट चिकट होत नाहीत. एकदा केल्या तर प्रेमात पडाल एवढी सोपी रेसिपी आहे. पटकन सुरू करूयात. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण खास थंडी विशेष किंवा संक्रांती स्पेशल तिळाची वडी कशी करायची ते बघतोय. आणि तिळाच्या वडीचे खरं तर बरेच प्रकार आहेत. चिक्कीसुद्धा एक तिळाच्या वडीचाच प्रकार येतो, ती थोडीशी अशी कुरकुरीत कडक असते. तिळाचे लाडू केले जातात, त्याचसोबत तिळाच्या मऊ वड्यासुद्धा केल्या जातात. आज आपण तशीच एकदम मऊसूत तिळाची वडी करतोय. त्याला गजक असं म्हटलं जातं, तिळ तिळाचं तिल गजक असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे हिंदीमधलं नाव गजक आहे, आपण मराठीमध्ये तिळगुळाच्या वड्या असं म्हणतो. तर इथं मी तुम्हाला वाटी आणि वजनी दोन्हीही प्रमाण दिलेलं आहे, अगदी व्यवस्थित प्रमाण दिलं आहे, सोबतच प्रॉपर टायमिंग दिलेलं आहे, म्हणजे मग वडी अशी खूप जास्त कडक होणार नाही, छान मऊ आणि खुसखुशीत होईल. तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे, तर मी पहिल्यांदा वाटीचं प्रमाण सांगतेय. मी या वाटीने सगळं साहित्य मोजून घेतलंय, तुम्ही घरातली कोणतीही वाटी घ्या, त्याने सगळं साहित्य मोजून घ्या. तर एक वाटी तीळ, इथं मी हे पॉलिश तीळ घेतलेत, तुम्ही गावरान तीळ घेतले तर अजून उत्तम. एक वाटी तीळ, एक वाटी बारीक चिरलेला गूळ, त्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे, थोडेसे काजू बदाम पिस्त्याचे काप, अर्धा चमचा वेलची पावडर आणि दोन चमचे साजूक तूप लागणार आहे. पण जर तुम्हाला ग्रॅमच्या प्रमाणामध्ये करायचं आहे, म्हणजे वजनी प्रमाणात करायचं आहे, तर त्याचं प्रमाण असं आहे, दोनशे ग्रॅम पांढरे तीळ, शंभर ग्रॅम शेंगदाणे, तीनशे ग्रॅम बारीक चिरलेला गूळ, दोन चमचे तूप, थोडीशी वेलची पावडर आणि काजू बदाम पिस्त्याचे काप. तर पहिल्यांदा आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर जाड तळाची कढई घेतली आहे. शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर चांगले असे साल तडकेपर्यंत, खरपूस होईपर्यंत भाजायचे. जर आपण कुठलाही पदार्थ, मग गोड पदार्थ, चिक्की असो किंवा लाडू असतील शेंगदाण्याचे, त्यासाठी जर शेंगदाणे असे खूप पटपट मोठ्या आचेवर भाजले ना, ते आतमधून थोडेसे मऊ राहतात, मॉइश्चर तयार होतं आणि मग थोड्या दिवसांनी त्या शेंगदाण्याचा एक वेगळाच वास येतो. त्यामुळं शेंगदाणे मंद आचेवर छान खरपूस भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे छान खरपूस भाजून झालेले आहेत, याला एका ताटामध्ये काढून घेऊ आणि शेंगदाणे पूर्ण गार करायचे आहेत. आता हे तीळसुद्धा मंद आचेवर छान असे फुलेपर्यंत भाजायचे आहेत. तर तीळ आपण जेवढे असे मंद आचेवर असे चांगले खमंग भाजतो ना, तेवढी आपल्या चिक्कीला किंवा आपल्या वडीला चव चांगली येते. तर गॅस आपण मध्यम आणि कमी करत करत हे तीळ असे चांगले चटचट उडेपर्यंत भाजून घेऊ. गॅस अजिबात मोठा करू नका, कारण तीळ एकदम नाजूक असतात, पटकन भाजले जातात.
तर तीळसुद्धा आपले मंद आचेवर छान असे भाजून झालेले, छान असे चटचट उडेपर्यंत भाजलेत. तीळसुद्धा एका ताटामध्ये काढून पूर्ण गार करून घ्यायचे आहेत. आता हे भाजलेले तीळ आणि शेंगदाणे पूर्ण गार झालेत. शेंगदाण्याचं मी गार झाल्यानंतर साल काढून त्याला पाखडून घेतलेलं आहे. आता याला मिक्सरमधून जाडसर वाटायचं आहे, खूप बारीक नाही, जाडसर ठेवायचं. तर हे बघा शेंगदाणे असे थोडेसे जाडसर वाटले. आता भाजलेले तीळसुद्धा आपल्याला फक्त थोडेसे असे ऑन ऑफ मोडवर एक दोन सेकंड फिरवायचे आहेत, खूप बारीक वाटायचे नाहीत. हे सुद्धा असे थोडेसे अर्धवटच वाटायचे आहेत. तर हे बघा तिळाचा असा जाडसर कूट केलाय, खूप बारीक वाटलेलं नाहीये. काही काही तीळ तर अख्खे तसेच दिसत आहेत. आता हा शेंगदाण्याचा कूट पण याच्यातच चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. याला चांगलं एकजीव करून घेतलं. आता कढईमध्ये घ्यायचं आहे तूप, दोन छोटे चमचे तूप घेतलं. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, कुठे वाढवायचा नाही. आणि थोडंसं चमचा दोन चमचे पाणी. सुरुवातीला गॅस मी थोडा वाढवतीये, मध्यम केलाय. आता हा गूळ आपल्याला सतत हलवत विरघळवून घ्यायचा आहे. तर इथं मी हा साधा गूळ वापरलाय. तर इथं हा सरिताज किचनचा सेंद्रिय गूळ आहे. सरिताज किचनचा सेंद्रिय गूळ, कांदा लसूण मसाला, लाकडी घाण्याची तेलं हे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता बघा गूळ आपला विरघळू लागलाय. याला संपूर्ण विरघळेपर्यंत असंच ढवळत राहू. तर हे बघा गूळ पूर्ण आता विरघळलाय. तर गूळ विरघळण्यासाठी बरोबर दोन मिनिटं लागले, तेही मंद ते मध्यम आचेवर. आता या गुळाला आपल्याला अजून एक दोन मिनिटं मंद आचेवर असं शिजवून घ्यायचं. तर अजून एक दोन मिनिटांनी आणि गूळ कढईत टाकल्यापासून एकूण चार ते पाच मिनिट झालेली आहे. आता ह्या पाकाला बघा असा चांगला फेस यायला लागलाय. आता यामध्ये आपल्याला घालायची वेलची पावडर अर्धा चमचा आणि तीळ शेंगदाण्याचा कूट. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. याला आता मंद आचेवरच चांगलं मिक्स करायचं आहे. तर याला आपण चांगलं एकजीव करून घेतलं आहे. आता गॅस मी बंद केला आहे. आता हे मिश्रण आपल्याला तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये काढायचं आहे किंवा तुम्ही ट्रे वगैरे वापरू शकता. आता एक वाटी घेतली आहे किंवा असं सपाट तळाचं भांडं घ्यायचं आणि त्याने याला लगेच सेट करायचं आहे. तर तुम्हाला जशी जाड पातळ हवी त्याप्रमाणे वडी तुम्ही थापू शकता. मी थोडीशी जाड करून घेते. तर आपल्याला मिश्रण गरम गरम असतानाच याला असं थापायचं आहे. गार झाल्यावर हे मिश्रण पाहिजे तसं थापता येणार नाही. आता यावर मी थोडेसे दुसरे पांढरे तीळ घालते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही केलं तरी चालेल. आणि त्याच्यासोबत थोडेसे पिस्त्याचे काप याला पण सेट करून घ्यायचे. आता हे गरम आहे, एक पाच मिनिटांनी थोडंसं कोमट झालं की मग कापून घेऊ. तर एक पाच मिनिटांनी हे कोमट झालं की मगच याला कापून घ्यायचं आहे.
खूप गार होईपर्यंत ठेवू नका, नाहीतर मग वड्या नीट कापता येणार नाहीत. तर आता या वड्या हलक्या कोमट आहेत, खूप एकदम गार पण झालेल्या नाही आहेत. आणि याला ना असं एखादं उलथानं वगैरे घ्यायचं आणि त्याने वरून असं पुन्हा खाच करून घ्यायची, म्हणजे वडी एकदम छान व्यवस्थित निघते. आता या वड्या काढून घेऊ. तर हे बघा, एकदम सुंदर वडी तयार झाली आहे आणि याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. अजूनही गरम आहे, पण मी गार झाल्यावर परत तुम्हाला दाखवेन. आता या वड्या काढून घेऊ. अगदी सहज वड्या निघतात आणि एकदम खुसखुशीत झाल्यात, अजिबात कडक वडी होत नाही, एकदम खुसखुशीत होते. दात नसणारे सुद्धा खाऊ शकतील इतकी खुसखुशीत मऊ वडी आहे. म्हणजे अशी मऊ म्हणजे चिकट पण नाही, छान खुसखुशीत तरीही मऊ तीळवडी किंवा तीळ गजक तयार झाली. आपण सगळ्या वड्या काढून घेऊयात. अगदी सहज वड्या निघतात, कुठेही त्रास होत नाही, वडी खाली चिकटून बसत नाही आणि मऊ खुसखुशीत तिळाची वडी तयार होते. आणि हे बघा, या वड्या अगदी सहज निघाल्या, व्यवस्थित, अगदी आकार तसाच आहे आणि याचं टेक्स्चरसुद्धा तुम्ही बघू शकता काय खुसखुशीत झालंय. तुम्हाला वरूनच कळत असतील, अगदी मस्त खुसखुशीत वड्या झालेल्या आहेत. आणि यातली एक वडी तोडून दाखवते. हे बघा, किती खुसखुशीत वडी झालेली आहे. तर अशा प्रकारे आज आपण इथं मऊ खुसखुशीत जिभेवर विरघळेल अशी आणि दात नसणारे सुद्धा खाऊ शकतील इतकी मऊसूत खुसखुशीत तिळाची वडी किंवा तीळ गजक तयार केली. तर इथं आपल्याला कुठलाही गुळाचा पाक वगैरे करायची गरज पडली नाही. फक्त गूळ विरघळवला, दोन मिनिटात गूळ विरघळला की पुन्हा दोन मिनिटं मंद आचेवर शिजवायचा, मिश्रण टाकायचं, एक दीड मिनिटं परतायचं आणि गॅस बंद करून वडी थापून घ्यायची. कोमट झाल्यावर कापायची, थंड झाल्यानंतर डब्यामध्ये भरून ठेवायची आणि एक ते दोन महिने खायची, कारण ही वडी एकदा करून ठेवली तर दोन ते तीन महिने आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही किंवा वास येत नाही. तर इथं मी तुम्हाला वजनी आणि वाटी दोन्हीही प्रमाण सांगितलेलं आहे, तुम्हाला जे सोपं वाटतं ते तुम्ही घेऊ शकता. वाटीचं प्रमाण घेत असताना इथं मी जे प्रमाण सांगितलंय, घरातली कोणतीही वाटी किंवा भांडं घ्या, त्याप्रमाणे प्रमाण मोजून घ्या. इथं मी जे प्रमाण सांगितलंय त्या प्रमाणामध्ये ते टाईम सांगितलं. तुम्ही जर थोडंसं जास्त प्रमाणात करणार असाल तर थोडंसं एक दोन मिनिटं टाईम पुढं मागं होऊ शकतो. करून बघा ही रेसिपी, कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.